वारी खरं तर या शब्दाचा माझ्याशी दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. विठोबा म्हणजे मंदिरात ठेवलेली फक्त एक मूर्ती वाटायची. पण यावेळेस मनातून वाटलं की मला चालायचे. खरं तर लोक इथं विठोबासाठी चालत होते आणि मी माझ्या उद्धारासाठी.
तूने डारा जो प्रीत का डोरा, मनवा बैरी रहा ना ये मोरा, बदला ना था ये किस्मत का फेरा, जब तक तू ना था तारा वो राह, मोरी रतियों से छूटा अंधेरा, तूने मुस्कानों को यूं बिखेरा, मैं था भटका न मोरा बसेरा, तोहरी सांसों में घर है मिला, वारू वारू मैं वारू तोरी।
मी वारीत शिरलो, तिथला आवाज, गर्दी, रंग, झेंडे, वारकरी हे सगळं एका तालात होतं. कोणी ओळखीचा नव्हता, पण त्यात एक आपलेपणा होता.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
मी पाहिलं की लाखोचे पाय एकाच दिशेने चालतायत.
बालपणी होते माझे मन हे अजाण, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येता आली जागती महान, वृद्धपण येता आली जागती महान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
पहिल्या दिवसापासून शरीर थकत गेलं, पण मन मात्र शांत होतं.
पतितांना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर.
मध्येच एक आजोबा भेटले आणि म्हणाले, वारी चालतोयस म्हणजे आधी वारी तुझ्याच चालली पाहिजे. त्या क्षणी मला कळालं की ही चाल फक्त पुढे जाण्यासाठी नाही, तर ती आत जाण्यासाठी आहे.
मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान.
इथे सगळे अनोळखी होते, पण वारीत कोणीही परका नव्हता. इथे सगळ्यांची नावे सगळ्यांना माहीत होती, ते म्हणजेच माऊली.
झाला देव वारकरी, बघ वारी आली दारी. येठू रखमाईची झडी, ठू रखमाईची झडी. आली पुंडलिका आ आदारी.
हे माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या पांडुरंगाची वारी, माझ्या गाभारी पंढरी, माझ्या पांडुरंगाची वारी,
वारी शेवटच्या टप्प्यात आली. विठोबा मंदिर नजरेसमोर आलं.
माझ्या गाभारी
गर्दी, धक्काबुक्की, थकवा, पण तरीही डोळ्यात पाणी. मी काय शोधत होतो? कदाचित मी कोण आहे याचं उत्तर. विठोबा मला भेटला, मूर्तीत नाही तर त्या चालणाऱ्या प्रत्येक माणसात.